चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत. ती म्हणजे आपल्याला माहिती आहे की उद्यापासनं मल्हार षडरात्रोत्सव म्हणजे 6 दिवसाचा नवरात्र ह्याला म्हणतात किंवा 6 दिवसाचा उत्सव आपण ह्याला म्हणतो. ज्यावेळेस आपल्याला खंडोबा आपल्या कुलदेवताची पूजा करायची असते, आपल्याला कुलदेवताची उपासना करायची असते आणि हे 6 दिवस आपल्या भारतभर, आपल्या महाराष्ट्रभर सगळीकडे ह्यांची उपासना केली जाते. कारण असं म्हणलं जातं की खंडोबा हे दैवत सगळ्यांचे कुलदैवत आहेत आणि त्यांची उपासना करण्यासाठी उद्यापासून म्हणजे उद्या देवदिवाळीपासून तर चंपाषष्ठीपर्यंतची जी म्हणजे 5 ते 6 दिवस आहे त्यावेळेस आपण त्यांची जर का उपासना केली, त्यांचे घट बसवले तर नक्कीच आपल्या घरात कुलाचार होतो आणि त्याचबरोबर आपल्या घरात कुटुंबामध्ये सौख्य आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी नांदतात. तर कसं असतं ना, ह्या काही गोष्टी आपल्याला कशा करायच्या आहे, काय पद्धत आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती थोडक्यात आजचा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ छोटासाच बनवेल, अगदी खूप जास्ती मोठा करणार नाही, त्यामुळे पटकीने तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जे घट बसवायचे आहे, खंडोबांचे घट बसवायचे आहे, आपल्याला ते घट कसे बसवायचे आहे आणि कधी बसवायचे आहे. तर बघा, उद्याचा दिवस म्हणजे षडरात्रोत्सवचा पहिला दिवस आहे. म्हणजे उद्या सकाळी तुम्हाला सकाळी शुचिर्भूत होऊन व्यवस्थित स्नान करून वगैरे, उद्या गुरुवार सुद्धा आहे, त्यामुळे लक्षात घ्या, तर उद्या तुमची गुरुवारची सुद्धा पूजा असणार आहे आणि त्याचबरोबर खंडोबाचे नवरात्राचे घट सुद्धा बसणार आहेत. तर त्यामुळे तुम्ही सकाळी घट बसवून घ्या आणि संध्याकाळी तुम्ही तुमची महालक्ष्मीची पूजा करू शकता. यावर एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या नंतर लगेच येईल किंवा आलाही असेल. तर बघा, आपल्याला काय करायचंय, उद्या सकाळी व्यवस्थित स्नान वगैरे करून त्याचबरोबर आपल्याला आपली साधारण जी नॉर्मल जी रोजची देवपूजा असते, रोजची नित्यसेवा असते, नित्यपूजा असते, आपल्याला ती करून घ्यायची आहे. त्या नित्यपूजेच्या वेळेस आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला खंडोबाचं घट बसवायचं आहे. खंडोबांचे घट जे बसवणार आहात त्यासाठी बरेचसे जण तामण घेतात. तामणात माती ठेवून त्यामध्ये तुम्हाला एक तांब्या ठेवायचा आहे, कोणी पेला ठेवतात तो पेला ठेवायचा आहे. आणि जशा पद्धतीने आपण देवीचे घट बसवतो त्याच पद्धतीने कोणी तामणात बसवतं, कोणी परडीत बसवतं, तर त्या पद्धतीने तुम्हाला त्यात माती घ्यायची आहे, गहू टाकायचे आहे. काही जण 5 वेगळे वेगळे धान्य टाकतात, शक्यतो गहू सुद्धा टाकले जातात. आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये महत्त्वाचं की दररोज म्हणजे दररोज उद्यापासून तर रोज तुम्हाला चंपाषष्ठीपर्यंत रोजची एक माळ घालायची आहे. तुम्हाला त्या घटाच्या समोर तुम्हाला आपल्या कुलदेवताचा जो टाक असतो तो टाक पूजायचा आहे. सगळ्या देवांना आपल्याला पानावर व्यवस्थित आपल्याला सगळ्या देवांना आपल्याला विड्याच्या पानांवर ठेवायचं आहे. स्पेशली आपले जे खंडोबा आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना की आपले जे आपण ज्यांच्यासाठी ही उपासना, ज्यांच्यासाठी आपण हे करतो आहोत, तर त्यांच्यासाठी त्या आपल्याला त्या खंडोबाच्या टाकाची व्यवस्थित भंडारा वगैरे घेऊन पूजा करायची आहे आणि घटाची स्थापना करायची आहे. घटाची स्थापना करताना तुम्हाला मल्हार सप्तशतीचा पाठ तुम्हाला करायचाच आहे. तर त्यातल्या त्यात तुम्ही मल्हार स्तोत्र जो आहे तो तुम्ही लावून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या कानावर पडत राहील आणि तुम्ही पूजा करत राहाल, तर ते महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला आरती वगैरे करायची आहे. ते आरती बघा, तुम्ही आरती आधी घट वगैरेची स्थापना वगैरे करून झाल्यावर, पूजा विधी सगळी झाल्यावर तुम्ही आरती करू शकता. आरती करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला जसा त्यानंतर वेळ भेटेल त्यानंतर तुम्हाला हा मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा आहे. हा मल्हारी सप्तशतीचा पाठ तुम्हाला उद्यापासून तर चंपाषष्ठीपर्यंत रोज एकदा करायचा आहे. शक्यतो हा पाठ जो आहे तो 5 वेळा केला जातो किंवा जास्तीत जास्त 22 वेळा केला जातो. यामध्ये तुम्हाला हा पाठ कसा करायचा आहे काय सगळ्याबद्दलची माहिती दिलेली आहे. तुम्हाला ह्यातली मी थोडक्यातली जी माहिती आहे ती सांगते. तर आता तुम्हाला इथे लिहिलेलं आहे बघा, कुटुंब प्रमुख ह्यामध्ये आपल्याला पहिला दिवस म्हणजे घट जेव्हा बसतात आणि घट जेव्हा उठतात असे आपल्याला 2 उपवास करायचे असतात, किंवा कुटुंब प्रमुख किंवा कोणीही एक मोठी व्यक्ती पाचही दिवस उपवास करतात, जसं नवरात्रात केला जातो. शक्यतो ह्यामध्ये कोणी कोणी दोन्ही टाइम न जेवता करतात आणि कोणी कोणी एक टाइम जेवून हा उपवास करतात. तर हे ज्याच्या त्याच्या घरात जी ती प्रथा आहे त्यानुसार तुम्हाला हे करायचंय. तुम्हाला हे 6 दिवसांचे नवरात्र चंपाषष्ठी कुळधर्म करून पूर्ण करायचे आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरून तुम्हाला हे सगळे जे 6 दिवस आहे ते व्यवस्थित कुळधर्म करायचा आहे, कुळाचार करायचा आहे. आणि त्यांना भंडारा आवडतो, त्यामुळे आपल्याला रोज भंडारा व्हायचा आहे त्यांना. आणि तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी काय नैवेद्य दाखवायचा आहे तर बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण आलेला, हे सगळं टाकून तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर बरेचसे जण पुरणपोळी सुद्धा करतात, तर पुरणपोळीचा सुद्धा आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचा आहे. तर ह्या पद्धतीने हे जे मल्हारी सप्तशतीचा जो पाठ आहे तो दर रविवारी करायला सांगितलं जातं. तर हे तुम्ही दर रविवारी म्हणजे जर का तुम्हाला ह्याची पारायण करायची असेल तर तुम्ही हे दर रविवार म्हणजे ह्या चंपाषष्ठीनंतर दर रविवार तुम्ही जर का ह्याचा एक पाठ केला, कारण रविवार हा वार आहे खंडोबांचा, आणि त्यामुळे जर का तुम्ही दर रविवारी ह्याचा जर का पाठ केला तर नक्कीच तुमच्या कुटुंबातल्या सगळ्या अडीअडचणी, तुमच्या सगळ्या गोष्टी, इच्छापूर्ती गोष्टी, मनोकामना तुमच्या सगळ्या पूर्ण होतील. कारण खंडोबा आपले कुलदैवत आहे, कुलदैवत त्यांचा कुलधर्म कुळाचार हा झालाच पाहिजे. वर्षातनं जेवढे काही दिवस असतात, जेवढे काही सण असतात त्यावेळेस तुम्हाला ह्याचा एकदा पाठ तरी करायचाच आहे. त्यामुळे ह्या 6 दिवसानंतर दर रविवारी सुद्धा तुम्ही पाठ करू शकता. नित्य सेवेत तुम्ही रोजचा एक अध्याय किंवा रोजचे 2 अध्याय सुद्धा वाचू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा पाठ करायचा आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा जणांना हा प्रश्न होता की हा आपल्याला हे पाठ केल्यानंतर आपल्याला म्हणजे उपवास करायचा की नाही करायचा. तर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही पहिला आणि शेवटचा उपवास करू शकता किंवा मग पाचही दिवस खरं गरज नाहीये, तुमच्या घरात जी परंपरा चालू आहे त्यानुसार तुम्ही करू शकता.
आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची अशी गोष्ट आहे की आपल्याला हा उपवास बरेचसे जण म्हणतात की स्त्रियांनी करावे की नाही, तर स्त्रिया हे उपवास नक्कीच करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाहीये. कारण बघा, घरातली स्त्री ही जेव्हा कुळधर्म कुळाचार करते तेव्हा ते सगळ्या घराला लागतो. त्यामुळे घरातली कुलस्त्री जेव्हा हा कुलाचार किंवा ती काही ज्या सेवा करते ती तिच्या घरासाठीच करते. आणि त्यानुसार आपल्या गुरुमाऊलींनी ही malhari saptashati जी आहे ही आपल्या सर्वांसाठी काढलेली आहे. त्यामुळे तुम्ही ही पुरुष, स्त्री, लहान मुलं म्हणजे जे वाचू शकतात, म्हणजे जे मुलं आहेत, मुली आहेत, त्या सुद्धा सगळ्या कोणी म्हणजे आपण म्हणतो की विधवा किंवा बरेचशा जणांना प्रश्न पडतात की हे आम्ही वाचू शकतो का, तर हो, तुम्ही नक्की वाचू शकता. कोणीही असू दे, असं काहीही नाहीये, कोणीही वाचू दे. कसं असतं ना, जर काही असेल तर हे आपण आपल्या आत्ताच्या चालू ह्याच्यासाठी सुद्धा सेवा करतो आणि पुढच्या आयुष्यात किंवा आपले जे जुने मागच्या जन्मीच्या ज्या काही गोष्टी असतात त्याला सगळ्यांवर आपण त्याच्यावर सेवा करत राहू आणि त्यातनं आपल्याला चांगल्या गोष्टी मिळावं ह्यासाठी आपण ह्या गोष्टी ह्या ज्या सेवा आहे त्या करत असतो. तर त्यामुळे तुम्हाला ह्या पद्धतीने मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा आहे, खंडोबाचे घट बसवायचे आहे, अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा म्हणजे तुम्हाला समई तुम्ही लावू शकता किंवा अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा तुम्ही तेलाचा लावू शकता. एक मोठी व्यवस्थित लांब वात घ्या जी 5-6 दिवसापर्यंत व्यवस्थित चालेल आणि त्यानुसार तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आणि त्याचबरोबर रोज तुम्हाला ह्याचा एक पाठ तरी करायचा आहे, लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये 14 अध्याय आहे, तर तुम्हाला स्वामी स्तवनापासून सुरुवात करायची आहे आणि 14 अध्याय झाले की तुम्हाला आरती करायची आहे. आणि त्याचबरोबर ह्यानंतर ह्यामध्ये मल्हारी स्तोत्र अष्टक शतक सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही नंतर वाचू शकता. तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं तुम्ही दिवसातनं हा एक पाठ नक्कीच करू शकता. या पद्धतीने मला असं वाटतं की मी आजची माहिती तुम्हाला भरपूर पद्धतीने दिली असेल. जर का तुम्हाला अजून काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये खाली विचारू शकता. अजून काही प्रश्न असतील तर विचारा, नक्कीच लवकरात लवकर त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला द्यायला लगेच त्याची उत्तरं देईल. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटते परत अजून एका छानशा माहितीबरोबर, छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.